अभिनेत्री तेजस्विनी पंडित मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आजवर तिने अनेक चित्रपटांमधून कामं करीत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर आता तिने अभिनयाबरोबरच निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवलं आहे. तेजस्विनी पंडितचा आज वाढदिवस आहे. तिच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी सोशल मीडियावर तिला शुभेच्छा देत तिचे काही फोटो व व्हिडिओ शेअर केले आहेत. अशातच अभिनेत्री नम्रता संभेरावनेही तेजस्विनीसाठी सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली आहे. नम्रताने तेजस्विनीच्या वाढदिवसानिमित्त इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली असून यावेळी तिने तेजस्विनी बरोबरचे काही खास फोटो शेअर केले आहेत. यावेळी नम्रताने या फोटोंना खास कॅप्शनही दिले आहे. तिने लिहिलं आहे की, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझी लाडकी जवळची मैत्रीण. जगातली सगळी सुख तुझ्या पदरात पडो हीच प्रार्थना. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तेजस्विनीचा खास मित्र सिद्धार्थ जाधवनेही तिच्या वाढदिवसानिमित्त इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. सिद्धार्थने तेजस्विनी बरोबरचे खास फोटो शेअर केले आहे. त्याने या फोटोंना वाढदिवसाच्या शुभेच्छा बंड्या, आयुष्यात अशीच मॅड राहा, खूप प्रेम असं कॅप्शन दिलं आहे. नम्रता सिद्धार्थसह इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी तेजस्विनीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या दरम्यान तेजस्विनी पंडितच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर मी सिंधुताई सपकाळ, तू ही रे, येरे येरे पैसा, देवा एक अतरंगी, तिचा उंबरठा यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तेजस्विनीचा तू ही रे हा चित्रपट त्या काळी चांगलाच गाजला होता. त्यामुळे आजही लोक तिला तू ही रे यासाठी ओळखलं जातं. तर नुकताच तेजस्विनी पंडितची निर्मिती असलेला एक नंबर हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. तर अभिनेत्री तेजस्विनी पंडितबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.